मस्साजोग प्रकरणामध्ये धनंजय देशमुख यांनी टॉवरवर चढून आत्महत्येचा इशारा दिल्याने परिसरात पोलिसांचा मोठा फौजफाटा तैनात करण्यात आला होता. आज सोमवार दिनांक 13 जानेवारी रोजी सकाळी 10 वाजल्यापासून मोठ्या संख्येने पोलिसांनी या ठिकाणी बंदोबस्त लावला होता. संतोष देशमुख हत्या प्रकरणामध्ये त्यांचे बंधू धनंजय देशमुख यांनी घरासमोरच्या टॉवरवर चढून आत्महत्या करणार असा इशारा दिला होता. या आंदोलनाचा इशारा दिल्यानंतर त्या ठिकाणी आज सोमवारी सकाळपासूनच पोलीस यंत्रणा सज्ज झाली आहे. संतोष देशमुख यांच्या हत्येतील कृष्णा आंधळे हा आरोपी अजूनही फरार आहे. तर वाल्मिक कराडवर हत्याप्रकरणी गुन्हा नोंद करावा आणि मकोका लागू करावा याकरिता संतोष देशमुख यांचे बंधू धनंजय देशमुख आक्रमक झाले आहेत. त्यांनी आज टॉवरवर चढून आंदोलन करणार असल्याचं जाहीर केलंय. त्यामुळे आत्महत्येचा देखील इशारा दिला होता आणि जीवन संपवण्याचा देखील इशारा दिला होता. त्यामुळे आज टॉवर परिसरात मस्साजोग येथे मोठ्या संख्येने पोलिसांचा फौजफाटा बीड जिल्हा पोलीस दलाच्या वतीने तैनात करण्यात आला होता.